Tej Marathi news चॅनलच्या दणकेबाज न्यूजनं व रोहा पोलीस निरीक्षक मारूती पाटील यांनी घेतलेल्या दखलीमुळं सदरचा रस्ता 24 तासात स्वच्छ करण्यात आला. तसेच खदान मालक यांनीही स्थानिक नागरिक व प्रवासी यांना कोणताही त्रास होणार नाही याची गांभीर्यपूर्वक दखल घेण्यात यावी. तसेच सदर ठिकाणी खदान मालकांकडून डोंगराळ भागातील रस्त्यावरील वाहून आलेली लाल माती रस्त्यावरून हटवण्यात आली. रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारूती पाटील यांनी सदर रस्त्यावरील चिखलामुळे कोणतेही अपघात होऊ नये याची दखल घेत स्वतः सदरच्या खुटल ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली. स्थानिक नागरिकांनी दररोज कामानिमित्त रोहा इथं ये-जा करणारे कर्मचारी यांनीही फोनवरून संपर्क साधून तेज न्यूज चॅनल व प्रतिनिधींचं कौतुकही करण्यात आले. यापुढेही सदर विषयामुळे कोणताही अपघात होणार नाही याची दखल खदान मालकांकडून घेण्यात यावं. तसेच जनतेच्या सेवेसाठी पोलीस प्रशासनाकडून व तेज न्यूज चॅनलकडून नेहमीच सहकार्य मिळत राहावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.